मित्रांनो, कोणताही व्यवसाय करत असताना लाजायचं नाही, कमीपणा वाटून घ्यायचा नाही. तर झालं असं, आम्ही परवा दिवशी सहकुटुंब सातारला निघालेलो होतो आणि सातारला जात असताना शिखर शिंगणापूर मार्गे रस्ता चांगला असल्यामुळे आम्ही शिखर शिंगणापूर मार्गे सातारला जाण्याचा निर्णय घेतला.
हा.
म्हटलं दोन दिवस कुटुंबासोबत आपण थोडं पर्यटन करूयात, मुलांच्या सुट्ट्या आता संपत येतील आणि नंतर आपल्याला जाता येणार नाही, या उद्देशानं आम्ही सातारला निघालेलो होतो.
आपण इथपर्यंत चालत आलतो गाड्या, है ना? मी तर छोट्या गटातच होतो.
शिंगणापूर मार्गे जा जात असताना शिंगणापूरच्या घाटामध्ये एका भाऊंचा वडापावच्या गाडीचा स्टॉल दिसला. शिंगणापूरचा घाट चढून वरती गेल्यानंतर त्यांची गाडी सकाळी सात वाजता त्या ठिकाणी आलेली दिसली.
येतंय.
मी म्हटलं बिलकुल सकाळ सकाळ गर्दी नाही, तरी ह्या भाऊंनी या ठिकाणी इतक्या लवकर हा या ही गाडी आणलेली आहे, बघूयात तरी नेमकं काय आहे.
व्यवसाय आहे. व्यवसायाला काय, सगळंच विकणार ना ते.
मग आम्ही त्या ठिकाणी थांबलो आणि फोटो वगैरे काढले आणि त्यांना म्हटलं तुमच्याकडं आत्ता सकाळी सकाळी काय गरम गरम मिळेल? तर ते म्हटले आता तुम्हाला सकाळी सकाळी फक्त वडापाव मिळेल. म्हटलं हरकत नाही. तर मित्रांनो, आम्ही त्या ठिकाणी थांबलो.
त्याला काय झालं?
भाऊंनी दहाच मिनिटामध्ये अतिशय खमंग खुसखुशीत असा वडापाव बनवला आणि त्यासोबत टोमॅटो सॉस, चटणी आणि मस्तपैकी तळलेल्या मिरच्या दिल्या. अतिशय चविष्ट अशा पद्धतीचा हा वडापाव होता. मित्रांनो, वडापाव हा व्यवसाय आपल्या दृष्टीनं छोटा वाटत असेल. मग त्या भावांना बोलताना मी म्हटलं सर्वसाधारण दिवसात किती वडापाव खपतात? ते म्हटले सीझननुसार कधी दोनशे, कधी तीनशे, कधी पाचशे, कधी सातशे
येतंय.
व्यवसाय आहे.
अशा पद्धतीनं वडापाव खपत असतात. आणि मित्रांनो, हा संघर्ष आता मराठी माणूससुद्धा करू लागलेला आहे.
व्यवसायाला काय, सगळंच विकणार ना ते.
छोट्या छोट्या व्यवसायातून तो आपली प्रगती करतो, ह्याचा आपल्याला सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. मित्रांनो, कधी शिंगणापूरला गेलात तर शिंगणापूरचा घाट चढल्यानंतर, नातेपुतेवरून शिखर शिंगणापूरकडे जाताना घाट चढल्यानंतर त्या ठिकाणी छत्रपती लिहिलेली आपल्या मराठी माणसाची गाडी आणि आदिनाथ नाश्ता सेंटर तुम्हाला दिसेल, तर तुम्ही जरूर थांबा आणि आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. कारण सगळेजण म्हणतात मराठी माणूस व्यवसाय करत नाही, बाहेरचे लोक येऊन इथं व्यवसाय करतात, मोठे होतात. तर मित्रांनो, आपली माणसंसुद्धा, मराठी माणसंसुद्धा आता व्यवसाय करू लागलेली आहेत आणि व्यवसाय करत असताना ते लाजत नाहीत. व्यवसायात त्यांचं सातत्य आहे आणि दोन पैसे कमवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह त्या ठिकाणी चालवताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. परिस्थिती कोणती असो, ते आता झगडताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतंय. आणि मित्रांनो, हीच खरी गोष्ट महत्त्वाची आहे. नव मराठ आपल्या मराठी तरुणांनी आता व्यवसायासाठी पुढं आलं पाहिजे. भांडवल नाही, जागा नाही, गाळा नाही, माझी परिस्थिती नाही, मी कुठला व्यवसाय करू, या भानगडी सबबी न सांगता आता हाताला पडेल ते काम करण्याची तयारी मराठी माणसाने ठेवली पाहिजे. तरच मराठी माणूस यापुढे स्पर्धेच्या जगामध्ये टिकणार आहे. आपण इतरांना दोष देण्यात काही अर्थ नाही. जैन, मारवाडी किंवा राजस्थानी, यू पी, बिहारी खूप लोक महाराष्ट्रात येतात आणि व्यवसाय करतात आणि त्यांना आपण दोष देण्यात अर्थ नाही, कारण त्यांनी त्यांचं व्यावसायिक कौशल्य आत्मसात केलेलं आहे. आपणही आपलं व्यावसायिक कौशल्य आत्मसात करणं गरजेचं आहे. तर तुम्ही कोणताही व्यवसाय छोटा किंवा मोठा समजू नका, व्यवसाय करा आणि व्यवसाय करणाऱ्या मराठी बांधवांना सपोर्ट करा, तरच खऱ्या अर्थानं आपली लोकं पुढं जातील. हेच या निमित्तानं मला तुम्हाला सांगायचं होतं. धन्यवाद.